जवळपास प्रत्येकाच्याच घरामध्ये पावभाजी म्हणजे सगळ्यात आवडती डिश असं एक वेगळं स्थान पावभाजीचं निर्माण झालेलं आहे. तर सध्या आहे हिवाळा, भरपूर भाज्या बाजारामध्ये अवेलेबल आहेत आणि त्याचबरोबर डिश अशी आहे का वाढदिवस असो, विकेंड असो, स्पेशल गेस्ट असो किंवा अजून काही स्पेशल प्रोग्राम असेल त्यावेळी नक्की बनवली जाते आणि बनवायला खूप सोपी आहे. आजची रेसिपी देखील एकदम खास आहे. स्टेप बाय स्टेप सगळं सांगितलेलं आहे, त्यामुळे कमी वेळामध्ये एकदम चविष्ट पावभाजी आपण बनवू शकतो. कुकरमध्ये पावभाजी बनवत आहोत तर सगळ्यात आधी इथं दोन चमचे तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा बटर टाकलेला आहे. त्यानंतर टाकत आहोत पाव चमचा जिरं आणि भाज्या सगळ्या आपण कापून स्वच्छ धुवून ठेवलेल्या आहेत. तर इथं दोन वाट्या बटाटे साल काढून फोडी करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक वाटी फ्लॉवर टाकलेलं आहे, पाऊण वाटी गाजर टाकलेलं आहे, पाऊण वाटी वाटाणे टाकलेले आहेत. त्यानंतर फरसबी टाकलेले आहे पाव वाटी, कमी होते त्याच्यामुळे प्रमाण थोडंसं घेतलेलं आहे. त्याचबरोबर आणखी एक भाजी टाकणार आहे, ती सहसा कोणी टाकत नाही पण पावभाजीमध्ये चव चांगली लागते. तर ताजी कोबी घेतलेली आहे अर्धी वाटी आणि अर्धी वाटी बीट घेतलेलं आहे. कलर छान येतो आणि भाज्यांबरोबरच इथं बीट परतून घेतलं तर खूप लालसर असा कलर भाजीचा येत नाही. इथं थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं. हे थोडंसं आता तेल आणि बटरवर चांगल्या अशा ह्या भाज्या हलक्याशा परतून घेऊया. भाज्या अशा परतून घेतल्या म्हणजे चव जी आहे ना भाजीला छान येते. डायरेक्ट आपण कुकरला जर अशा ह्या उकडून घेतल्या ना ते उकडल्यासारख्या होतात, तर त्याऐवजी अशा थोड्याशा तेल आणि बटर टाकून परतून घ्यायच्या आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता हे थोडंसं इथं ट्रान्सपरंट व्हायला लागलं आहे की याच्यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे, थोडंसं मीठ आणि थोडीशी मिरची पावडर टाकायची आहे. आणि आता पुन्हा हे दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे. चांगलं असं मिरचीचं आणि बटर तेलाचं कोटिंग सगळ्या भाज्यांना होतं आणि त्याच्यामुळे शिजल्याच्या नंतर चव जी आहे ना खूप छान अशी येते. आता हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे आणि भाज्यांना असं थोडंसं ट्रान्सपरंट अशा वाटायला लागलेल्या आहेत, म्हणजे छान अशा ह्या परतल्या गेलेल्या आहेत. तर यानंतर आपल्याला शिजण्यासाठी याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. भाज्या सगळ्या बुडतील एवढं पाणी टाकलेलं आहे. थोडंसं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर इथे कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि तीन शिट्ट्या होतपर्यंत हे शिजवून घेतलेले आहे. एक हाय फ्लेमवर झाल्याच्यानंतर दोन शिट्ट्या मीडियम फ्लेमवर घेतलेल्या आहेत. तीन शिट्ट्यामध्ये भाजी एकदम मऊसूद अशी शिजली गेलेली आहे. कुकर इथं थंड झाल्याच्यानंतर पूर्ण ओपन करून पाहिलेलं आहे. इथं पाहूया चेक करून भाज्या ज्या आहेत ना एकदम व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत. कुकरमध्येच अशा ह्या मॅश करून घ्यायच्या आहेत. सपाट आहे कुकर, त्याच्यामुळे सहज आपल्याला हे बारीक करायला सोपं जात आहे. आता कुकर जेव्हा आपण लावला ना तोपर्यंत आपण बाकीची सगळी तयारी करून घेतली होती, त्याच्यामुळे काम जे आहे ना पावभाजी म्हणूनच एकदम झटपट असं होऊन जातं. तर इथे पाहू शकता एकदम बारीक अशा ह्या भाज्या झालेल्या आहेत, त्या काढून घेतलेल्या आहे दुसऱ्या भांड्यामध्ये. आणि त्याच कुकरमध्ये आपण पुन्हा तेल टाकलेलं आहे दोन चमचे, एक चमचा बटर टाकलेले आहे आणि त्यामध्ये टाक दोन चमचे आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट. एक हिरवी मिरची टाकून जर पेस्ट बनवली ना चवीला खूप छान लागते. आणि त्यानंतर दोन बारीक साईजचे कांदे एकदम बारीक कापून घेतले होते ते टाकलेले आहेत, चांगले असे परतून घ्यायचे आहेत. तर कांदा इथे मऊ होऊन हलकासा सोनेरी कलर येतपर्यंत परतून घेतलेले आहे. सुके मसाले आपण इथे टाकून घेऊया. दीड चमचा इथे पावभाजी मसाला टाकलेला आहे, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा आपण इथे टाकणार आहोत धनाजिरा पावडर. तर आता हे सगळे सुके मसाले आपण इथे कांद्याबरोबर परतून घेऊया. थोडेसे तेलावर परतून घेतले. आता यामध्ये टाकूया दोन मीडियम साईजच्या टोमॅटोची प्युरी. एकतर बारीक कापून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये असे फिरवून घ्यायचे आहेत. थोडीशी आंबट अशी पावभाजी खायला छान लागते, त्याच्यामुळे दोन टोमॅटोंचा वापर केलेला आहे आणि दोन सिमला मिरची अशा बारीक कापून घेतलेल्या आहेत. आता टोमॅटो आणि सिमला मिर्च चांगली अशी परतून घेऊया. सगळ्यात आधी कुकरमध्ये भाज्या आपण शिजायला लावल्या होत्या, तर त्या शिजेपर्यंत इकडे आपण ही बाकीची तयारी करून घेतली. कांदा, टोमॅटो, आलं लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट आणि तोपर्यंत कुकर आपला रेडी झाला होता. म्हणजे एकदम स्टेप बाय स्टेप सगळं केलं ना, पटपट असं काम आपलं होतं. आता इथे चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. भाज्या शिजताना देखील आपण मीठ टाकलं होतं, त्याचा अंदाज घ्यायचा आहे आणि त्यानुसार आपल्याला इथं मीठ टाकायचं आहे. तर सगळं असं व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्याच्या नंतर आता याच्यावर झाकण ठेवणार आहोत. दोन मिनिट आपण हे वाफेवर शिजवून घेतलेलं आहे, म्हणजे सिमला मिरची टोमॅटो देखील चांगलं असं शिजले जाईल. सिमला मिरची देखील एकदम मऊ अशी शिजलेली आहे. टोमॅटो तर आपण वाटूनच टाकले होते. आता त्यानंतर आपण जी भाजी शिजवून बारीक करून ठेवली होती ना, ती याच्यामध्ये ॲड केलेली आहे. तर ॲड करताना दाखवायची राहून गेली होती, तर इथे ॲड केलेली आहे. त्याच्यानंतर आपण सगळी व्यवस्थित अशी ही मिक्स करून घेऊया. ही भाजी खूपच घट्ट आहे, तर आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर पाणी जे आहे ना शक्यतो गरम वापरायचं आहे आणि आपल्याला किती भाजी सैलसर किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार पाणी टाकायचं आहे. तर कलर पाहू शकताय एकदम मस्त असा आलेला आहे. बऱ्याचदा काय होतं बीटामुळे कलर जो आहे ना भाजीचा एकदम लाल होतो, तर भाज्यांबरोबर बीट असा परतून घेतला तर कलर जो आहे ना एकदम बॅलन्स होऊन जातो आणि एकदम छान असा कलर येतो. तर इथं मी पाणी टाकलेलं आहे, सगळं मिक्स करून घेऊया. भाजीची कन्सिस्टन्सी पाहिजे आहे, थिकनेस सैलसरपणा आपल्याला किती हवा आहे त्यानुसार इथं पाणी मी ॲडजस्ट केलेलं आहे. तर भाजीचा हा थिकनेस जो आहे ना एकदम परफेक्ट असा आहे. भाजी अजून आपल्याला एक पाच ते सहा मिनिट शिजवून घ्यायची आहे लो फ्लेमवर. त्याच्यामुळे काय होईल, सगळे मसाले आणि भाज्यांच्या जी टेस्ट आहे ना ती सगळी अशी एकत्र मिक्स होते आणि चवीला छान होईल. तर आता इथे थोडीशी पाव चमचा मी इथं कसुरी मेथी टाकलेली आहे.
कसुरी मेथीमुळे चव जी आहे ना भाजीला छान येते. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी हरकत नाही, पण काहीतरी नवीन टेस्ट ट्राय करायला नक्कीच हरकत नाही. त्यानंतर टाकलेली आहे इथे कोथिंबीर. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यावं, म्हणजे कसुरी मेथी आणि कोथिंबीरची मस्त अशी टेस्ट याच्यामध्ये मिक्स होईल. थोडंसं बटर देखील वरून टाकलेलं आहे आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. दिसायला एकदम मस्त अशी दिसत आहे, थिकनेस परफेक्ट आहे, कलर देखील एकदम छान असा आलेला आहे. आणि सगळ्यात शेवटी टाकलेला आहे थोडासा लिंबूचा रस, म्हणजे अर्ध्या लिंबाचा रस टाकलेला आहे. सगळं मिक्स केलेलं आहे आणि आपली गरमागरम पावभाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. स्टेप बाय स्टेप सगळं काम केलं ना, एकदम झटपट असं सगळं काम होतं. तर पावभाजीचं देखील तसंच आहे. भाज्या निवडून घेतल्या, त्याच्यानंतर कुकर लावला, कुकर होतपर्यंत बाकीची तयारी करून घेतली आणि आपली पावभाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर एकदम परफेक्ट अशी झालेली आहे. कलर देखील एकदम मस्त आलेला आहे आणि सुगंध देखील एकदम छान असा आलेला आहे. थिकनेस देखील एकदम परफेक्ट असा आहे. तर यासाठी आपण पाव जे आहेत ना थोडेसे गरम करून घेऊया. तर पाव गरम करण्यासाठी इथं ते तवा गरम केलेला आहे, थोडंसं बटर टाकलेलं आहे, त्यावर टाकलेली आहे थोडीशी काश्मीरी मिरची पावडर आणि दोन्ही बाजूने पाव जे आहेत ना अशा आलटून पालटून बटर टाकून किंवा तूप जर टाकायचं असेल तर तूप टाकून हे तुम्ही गरम करू शकता. तर गरम करून घेतलेले आहे आणि एकदम मस्त असे पाव देखील आपले गरमागरम खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर थोडीशी वरून हलकीशी कोथिंबीर टाकलेली आहे, दिसायला देखील छान होतं आणि आपली पावभाजीची प्लेट खाण्यासाठी तयार झालेली आहे. पाहू शकता की ते दिसायला एकदम मस्त अशी दिसत आहे. पावभाजी आहेत, मस्त असे मसालेदार पाव आहेत, लोण लिंबू आहे, कांदा आहे आणि टोमॅटो आहे. तर नक्की या पद्धतीने पावभाजी घरी करून पहा. सीझन आहे सध्या हिवाळ्याचा, भाज्या स्वस्त आहेत, भरपूर आहेत, तर करून पहा किंवा इतर वेळी जरी करायची म्हटलं तरी या पद्धतीने करा, सगळ्यांना आवडेल अशीच पावभाजी होईल. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.